इयत्ता पहिली, विषय मराठी, धडा चौदावा, चांगल्या सवयी, भाग दोन. बघ, ऐक व म्हण. आता आपण या पाठाकडे वळूया. या पहिल्या चित्रामध्ये बघा, तुम्हाला कोण दिसतंय बरं? एक मुलगा आणि कोण आहे? मोती कुत्रा. आणि मुलाच्या हातात काय आहे रे? रिंग. आणि तो रिंग कोणाला दाखवतोय तो मुलगा? हा, आणि काय म्हणतो माहिती का? मोती पकड, मोती पकड. बघा या चित्रामध्ये तो मुलगा त्या कुत्र्याला रिंग पकडायला सांगतोय. आता दुसरं चित्र बघा बरं, त्याच्यामध्ये कोण कोण आहे सांगा बरं. हा, सोनूची आई, सोनू आणि मोती एवढे जण त्या चित्रात आहेत. मग आता सोनूची आई काय म्हणते बघा बरं. सोनू जेवायला चल. काय म्हणते? हा, त्याला ती जेवायला बोलवत आहे. आता पुढचं चित्र बघा. हा, मग काय म्हणाला आईने बोलावल्यावर सोनू? आई मी आलो. काय म्हणाला? आई मी आलो. सोनू जेवायला टेबलाच्या जवळ गेला, पण धावत धावत गेला, पळत पळत गेला, हे की नाही? सोनू आईला काय म्हणाला असेल बरं? आई मी आलो असं म्हणाला. नंतर पुढचं चित्र बघा. मग तो आला आणि डायरेक्ट टेबलाच्या जवळ थांबला. मग आई म्हणाली, अरे हात तरी धू. काय म्हणाली आई त्याला? हा, अरे हात तरी धू असं म्हणाली. म्हणजेच आईला काय सांगायचं होतं त्याला, की बाहेरून खेळून आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे असतात, तू हातपाय धू आणि नंतर जेवायला बस, असं आईला सुचवायचं होतं, सांगायचं होतं. नंतर मग काय झालं बघा. हां, मग नंतरचं चित्र बघा. अगं मी तर मोतीबरोबर खेळत होतो, मग कशाला हात धुवायचे? मग आई म्हणाली, अरे मोतीच्या अंगावरचे बारीक केस, धूळ व जंतू लागतात ना आपल्या हातांना, म्हणून हात स्वच्छ धुवायचे. म्हणजेच काय, सोनूच्या आईला स्वच्छतेचं महत्त्व सांगायचं होतं. ती म्हणाली बाहेरून खेळून आल्यानंतर हात पाय स्वच्छ धुवायचे, जेवायच्या आधी पण हात स्वच्छ धुवायचे असं आई म्हणाली. आणि ते आईने सांगितल्याबरोबर लगेच सोनू कुठे गेला? कुठे गेला?
हात धुवायला गेला, बरोबर ना? मग त्याने बघा बेसिनवरती स्वच्छ हात धुतले आणि नंतर तो काय करायला बसला? आ जेवण करायला बसला. हात स्वच्छ धुतल्यावर मग सोनू जेवू लागला, हे की नाही?